जिल्हाधिकारी समोरून एक दिवस लाक्षणिक उपोषण म्हणून दीपक भाऊ बोराडे जे जालन्यात आमचे उपोषण करते बसलेले आहेत, त्यांच्या आदेशानं आज आम्ही धाराशिवमध्ये लाक्षणिक उपोषण करत आहेत. ह्या लाक्षणिक उपोषणामागं कारण एवढंच आहे की आमचं सत्तर वर्षापासून जे प्रत्येक सरकारनं आम्हाला वंचित ठेवलं, आम्ही केंद्रात ओबीसी आहेत, आम्ही ॲक्च्युली एन टीमध्ये आता सध्या आहोत आणि आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनेमध्ये एस टीमध्ये दिलं आहे. त्या एस टीमध्ये जे दिले तेव्हापासून आम्ही सत्तर पंच्याहत्तर वर्ष झालं आम्ही घ घटनेत दिलेल्या ह्याच्यापासून वंचित आहोत. खरा मुद्दा तर आमचा हा आहे की सरकारला एक विनंती आहे, दीपक भाऊची प्रकृती ढासळत चाललेली आहे, दीपक भाऊकडे ते सरकारने लक्ष द्यावं आणि तात्काळ आमच्या एस टीच्या मागण्या मान्य कराव्या. आता बरेच व ह्याच्यात आम्ही थांबलेलो आहोत, तर आता सरकारनं आमची हेळसांड न करता आमच्या सत्तर वर्ष झालं इथून मागे जी आमची पिढी बरबाद झालेली आहे आरक्षणापासून, जे आता इथून पुढे जी आमची युवा पिढी येणार आहे त्यांचं इथून भवितव्य आहे आणि तात्काळ ह्या सरकारनं आमचे उग उद्रेक न होता धनगराकडून त्याच्या अगोदर आम्हाला त्यांनी आरक्षणाची एस टीमध्ये अंमलबजावणी करावी हे एक सरकारला विनंती आहे. आणि जर सरकारनं नाही दिलं तर सरकारला तुम्हाला सांगतो, हा महाराष्ट्र जेवढ्या शांततेनं धनगर समाज असतो तेवढा रक्तरंजित केल्याशिवाय महाराष्ट्र शांत बसणार नाही, हे देखील सरकारला आज धाराशिवमधून धमकावतो मी.
गेल्या वर्षी पण आपण अ, राज्यभर अ, उपोषण केले, त्यावेळेस शासनानं काय आपल्याला सांगितलं?
आम्ही गेल्या ह्याच वर्ष एक वर्ष झालं ह्याच महिन्यामध्ये आम्ही उपोषणाला होतो. सात दिवस मी स्वतः उपोषणाला बसलो होतो, माझ्याबरोबर माझे तीन बांधव होते. आम्हाला संध्याकाळी साडेसात आठच्या दरम्यान मुख्यमंत्री तत्कालीन एकनाथजी शिंदे यांचा फोन आला आणि आम्हाला त्यांनी कोपऱ्याला गुळ लावण्याचं काम केलं. जे खिलारे कुटुंब होतं त्यांचं प्रमाणपत्र रद्द करू अशी त्यांनी आम्हाला ग्वाही दिली आणि एक आठ दिवसामध्ये मुंबईमध्ये मीटिंग लावू ह्या दोन्हीही त्यांनी शब्द पाळले नाहीत. त्यांचा धनगर.